सो नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे Growth Empire कम्युनिटीमध्ये. आणि आजचा जो काही व्हिडिओ आहे त्यामध्ये आता आपण डे 3मध्ये आलेलो आहोत, जो आपण कोर्स आपण रेडी करणार आहोत 2026च्या इन्व्हेस्टमेंटबद्दल. तर त्याबद्दल दोन जे काही व्हिडिओ आहे ते मी ऑलरेडी बनवलेले आहे. तुमच्यापैकी कोणी जर बघितलेलं नसणार आहे तर त्याची जी काही लिंक आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये देऊन टाकेल, तुम्ही जाऊन तिकडं बघू शकता आहात. तर हा जो काही आजचा व्हिडिओ आहे त्यामध्ये आता आपण डे 3मध्ये आलेलो आहोत आणि डे 3मध्ये आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये 2026मध्ये असे आपण 10 शेअर्सबद्दल चर्चा करणार आहोत का जे ह्या वर्षी 2026मध्ये चांगल्या प्रकारे ग्रोथ दाखवू शकता आहेत आणि असे शेअर्स आहेत की ज्यामध्ये चांगलं एक करेक्शन झालं आहे. जसं की तुम्हाला सर्वांना माहिती असणार आहे, मार्केट जे काही ते सध्या खाली आलेलं आहे. तर असे चांगले चांगले शेअर्स आहेत की भरपूर वेळेला अशा पण कंपन्यांचे शेअर खाली येऊन जातात की ज्या चांगल्या कंपन्या आहेत, पण तरी पण आता मार्केटमध्ये खूप जास्त निगेटिव्हिटी आहे, त्यामुळं ते शेअरची किंमत खूप जास्त खाली आलेली आहे. तर आपण अशाच प्रकारच्या शेअरबद्दल चर्चा करणार आहोत की ज्यांची किंमत आता भरपूर खाली आलेली आहे, पण त्या कंपन्या फंडामेंटली भरपूर मजबूत आहेत. सो तुम्ही जर त्याच्यामध्ये जर आता जर इन्व्हेस्टमेंट केली, तुम्हाला खूप कमी व्हॅल्युएशनमध्ये तो शेअर मिळणार आहे. आणि जेव्हा पण कंपनी आता मार्केट जेव्हा पण पॉझिटिव्ह होईल, आजपेक्षा 2 महिन्यानंतर, 4 महिन्यानंतर, 6 महिन्यानंतर जेव्हा पण मार्केट पॉझिटिव्ह होईल तेव्हा त्या शेअरची किंमत परत एकदा त्या मूळ किमतीला जरी आली तरी पण तुम्हाला खूप चांगला तिथं प्रॉफिट होणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही स्विंग ट्रेडिंगच्या माध्यमातून पाहिजे तर इन्व्हेस्टमेंट करू शकता आहात किंवा मग तुम्ही लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट म्हणून पण यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकता आहात. आणि पहिली एक गोष्ट सांगतो आहे की जे पण शेअर्स मी सांगणार आहेत, मी ॲनालिसिस तुम्हाला सांगतो आहे, पण खरेदी करायचं का नाही हा शेवटी तुमचा निर्णय आहे. तर मी कोणताही सजेशन तुम्हाला देत नाही आहे, कोणता शेअर खरेदी करायचा आहे, कधी खरेदी करायचा आहे, तुम्ही तुमच्या तुमच्याप्रमाणे बघू शकता. आणि ज्या पण शेअरविषयी मी माहिती देणार आहे त्याविषयी तुम्ही सर्वांनी नक्की जाऊन ॲनालिसिस करा. तशा प्रकारे मी फक्त तुम्हाला ह्या 10 शेअरची नावं सांगणार आहे, तुम्ही स्वतः पण जाऊन त्यामध्ये ॲनालिसिस करायचं आहे कोणता शेअर खरेदी केला पाहिजे, कोणता नाही खरेदी केला पाहिजे आहे. सो let's go, आता आपण एक एक शेअरबद्दल इथं चर्चा करूया. तर यामध्ये सगळ्यात पहिले आपली कंपनी आहे ती आहे LG India. LG India ही जी काही कंपनी आहे ती इथं FMCG सेक्टरमध्ये काम करते मेनली. आणि जे पण होम अप्लायन्सेस आहे, म्हणजे जे पण महत्त्वाचे जे काही होम अप्लायन्सेस आहेत त्यामध्ये ही जी काही कंपनी आहे ती काम करते. आता याच्यामध्ये ही जी काही कंपनी आहे घरातले जे काही आपलं सामान आहे ते बनवण्याचं काम करते, नॉर्मली इलेक्ट्रॉनिकचे काही गोष्टी आहेत त्यांच्या बनवण्याचं काम करते, जे सर्वांना तुम्हाला माहिती असणार आहे. तर ही कंपनी जर बघितली तर पूर्ण भारताभरामध्ये जे पण होम अप्लायन्सेस कंपनीज बनवतात यामध्ये ही कंपनी एक मार्केट लीडर आहे. म्हणजे सगळ्यात जास्त जो काही मार्केट शेअर आहे तो यांचाच आहे. जे पण समजा आपण TV बघतो आहे किंवा आपण वॉशिंग मशीन बघतो आहे, AC बघतो आहे, त्यामध्ये हे नंबर 1 आहेत पूर्ण भारताभरामध्ये.
तर स्ट्रॉंग यांची लिडरशिप आहे, भरपूर वर्षांपासून या लिडरशिपमध्ये आहे. त्याशिवाय यांचे ब्रँड पण भरपूर जास्त स्ट्रॉंग आहे. ठीक आहे, त्यामुळं घराघरामध्ये LGचे जे काही प्रोडक्ट आहे ते आपण बघतो. आणि यांचे जे फायनान्शियल जर आपण बघितलं ना, ते पण खूप जास्त स्ट्रॉंग आहे. यांचा ROE तुम्ही जर बघितला, ROC जर बघितला, 50-50%पेक्षा पण जास्त आहे. यांच्यावर कोणतंही कर्ज नाही आहे. तर ही कंपनी जी काही आहे ती ऑलमोस्ट पूर्ण डेट फ्री आहे. सो यांचे रेशिओ बघितले ते पण खूप चांगले आहे, सेल्स ग्रोथ खूप चांगली आहे, प्रॉफिट ग्रोथ खूप चांगली आहे. सो फायनान्शियल जर यांचे बघितले ना, खूप चांगले आहेत. आणि प्लस आता जर ही कंपनी जर बघितलं ना, तर या कंपनीचा आता IPO आला होता. IPOमध्ये भरपूर लोकांनी प्रॉफिट केला होता. मी त्याबद्दल पण व्हिडिओ बनवला होता तसं आपल्या चॅनलला. तर आता IPO जेव्हा आला होता तेव्हा या कंपनीचा रेट 1750 रुपयापर्यंत गेला होता वर. 1750 रुपयापर्यंत हा शेअर वर गेला होता. पण आता ह्या कंपनीचा जो काही शेअर आहे तो फक्त 1375 रुपयाला तुम्हाला सध्या मिळतो आहे. फक्त 1375 रुपयांना आजच्या घडीला तुम्हाला हा जो काही शेअर आहे तो मिळतो आहे. मग आता या शेअरची जी काही किंमत आहे ती भरपूर कमी झाली आहे. 1750ला हा जो काही शेअर आहे तो थोडासा महाग होता, पण आत्ता या शेअरची किंमत एक चांगल्या प्रकारे कमी झाली. सो आत्ता हा जो काही शेअर आहे तो तुम्ही पाहिजे त्याच्यावर लक्ष ठेवू शकता. हा तुम्हाला जर चांगला वाटला तुम्ही नक्की याला खरेदी करू शकता, जेणेकरून की 1375वरून जर हा उद्या 1750ला जरी गेला, त्याची जी काही लेवल होती तोपर्यंत तरी पण तुम्हाला खूप चांगला याच्यामध्ये प्रॉफिट होऊन जाईल. ठीक आहे. त्यानंतर दुसरी एक कंपनी आहे ती आहे पॉवर ग्रिड. पॉवर ग्रिड ही जी काही कंपनी आहे ती नॉर्मली पॉवर ट्रान्समिशनचं काम करते. यांच्या मोठे मोठे ग्रिड आहेत पूर्ण भारताभरामध्ये. ही जी काही कंपनी आहे ती नॉर्मली मार्केट लीडर आहे पूर्ण भारताभरामध्ये. यांच्या भरपूर साऱ्या ग्रिड आहेत आणि पूर्ण भारताभरामध्ये यांचं पूर्ण नेटवर्क आहे पॉवर ट्रान्समिशनचं. ठीक आहे. तर या कंपनीची एक प्रकारे एक मोनोपॉली आहे पूर्ण भारताभरामध्ये. मेनली हीच कंपनी काम करते पॉवर ट्रान्समिशनमध्ये. ही जी काही कंपनी आहे त्याच्यामध्ये भरपूर जास्त मोनोपॉली आहे, बाकीच्या जास्त कंपन्या नाही आहे या सेक्टरमध्ये आपण जर बघितलं तर. दुसरी गोष्ट काय, यांचे जे काही कॅश फ्लो आहे ते पण भरपूर जास्त पॉझिटिव्ह आहे आणि स्टेबल आहे. एक गव्हर्नमेंटची कंपनी आहे, त्यामुळं कॅश फ्लोमध्ये एवढा काही जास्त त्याच्यामध्ये प्रॉब्लेम येत नाही. तिसरी एक गोष्ट काय आहे की डिमांड खूप जास्त वाढते आहे. एनर्जीची काही डिमांड आहे ती भरपूर जास्त वाढते, भले ती एनर्जी कोणती पण असो, कोणत्याही पद्धतीने एनर्जी जर बनवली तर त्याला ट्रान्समिशन तर करावंच लागणार आहे ना. भले तुम्ही सोलरने बनवा, विंडने बनवा, कशाने पण बनवा, आहे का नाही, कोळसाने बनवा समजा, पाण्याने बनवा, कशाने पण बनवा, पॉवर ट्रान्समिशन तर करावं लागणार आहे. आणि आता काय, भारतातल्या प्रत्येक गावामध्ये आता वीज गेलेली आहे, सगळीकडे यांचं पूर्ण नेटवर्क आहे, त्यामुळे यांना खूप जास्त त्यामध्ये प्रॉफिट होत असतो. सो वीज तुम्ही कशाने पण बनवा, पण त्याचं ट्रान्समिशन तर पूर्ण भारतामध्ये करावं लागणार आहे. आणि त्यामध्ये यांचं सर्वात मोठं नेटवर्क आहे, कित्येक हजारो किलोमीटरचं यांचं पूर्ण पॉवर ग्रिडचं एक पूर्ण एक मोठं नेटवर्क आहे. त्यामुळे ही जी काही कंपनी आहे ती पूर्ण मोनोपॉलीमध्ये आहे अजून पण या क्षेत्रामध्ये.
आणि याचं व्हॅल्युएशन जर बघितलं ना, ते पण आता भरपूर चीप झालेलं आहे. या कंपनीचा जो काही शेअर आहे तो हायमध्ये आपण जर बघितला 365 रुपयापर्यंत वर गेला होता, पण आता या कंपनीचा शेअर आपल्याला फक्त 254 रुपयामध्ये मिळतो आहे. तर या शेअरकडे पण तुम्ही नक्कीच लक्ष ठेवू शकता आहात. त्यानंतर पुढची आपली एक कंपनी आहे, ती आहे HDFC bank. भरपूर वेळेला मी सांगितलेलं आहे, भारतातली भरपूर मोठी एक प्रायव्हेट सेक्टरमधली बँक आहे आणि ह्या कंपनीचं कितीतरी वर्षांपासून एक मार्केट लिडरशिप राहिलेली आहे. आणि ही कंपनी भारतातल्या जेवढ्या पण कंपन्या आहेत ना, ज्या सगळ्यात जास्त प्रॉफिट करतात त्या कंपन्यांपैकी ही एक कंपनी आहे. सो सगळ्यात मोठी बँक आहे. आपण जर मार्केट कॅपच्या माध्यमातून जर बघितलं तर ॲसेट क्वालिटी यांची भरपूर चांगली आहे, म्हणजे यांचा जो काही NPA आहे ना तो भरपूर कमी आहे. NPA म्हणजे काय, तर नॉन परफॉर्मिंग ॲसेट्स, म्हणजे अशा प्रकारचे लोन्स का जे लोक समजा भरत नाही, अशा प्रकारचे जे काही लोन्स असतात ना, ते जेवढे कमी राहिले तेवढे चांगले असतात बँकेमध्ये. यांचा जो काही NPA आहे ना तो सगळ्यात कमी आहे ऑलमोस्ट सगळ्या बँकेच्या तुलनेमध्ये जर बघितलं तर. तर ॲसेट क्वालिटी पण यांची भरपूर आहे. तिसरी एक गोष्ट काय आहे की हा जो काही शेअर आहे तो बँक निफ्टीमधला सगळ्यात प्रमुख शेअर्स आहे. त्यामुळं काय असतं, जे पण मोठे मोठे इन्व्हेस्टर आहेत, जसं की FIs आहेत, बाहेरचे जे काही इन्व्हेस्टर आहेत, त्यांचा याच्यामध्ये खूप जास्त इंटरेस्ट आहे. त्यामुळे ते या शेअरला खूप जास्त पडून पण नाही देते आहे. तर म्हणून त्यांचा एक इंटरेस्ट असल्यामुळे पण हा जो काही शेअर आहे तो एक सेफ शेअर्स जो काही तो मानला जातो. आणि मागच्या कित्येक वर्षांपासून या शेअरने खूप चांगले रिटर्न्स आपल्याला काढून दिलेले आहेत आणि स्टेबल रिटर्न आपल्याला काढून दिले. त्या शेअरमध्ये आपला रिस्क पण भरपूर कमी आहे आणि रिटर्न्स पण आपल्याला खूप चांगले मिळतात. हा जो काही शेअर जर आपण बघितला 1020 रुपयापर्यंत वर गेलेला होता, पण आत्ता हा जो काही शेअर आहे तो आपल्याला फक्त 915 रुपयामध्ये मिळतो आहे. ठीक आहे, तर ह्या पण शेअरकडे तुम्ही नक्कीच नजर ठेवू शकता. ऑटोमोबाईल सेक्टरमधून आपल्याकडे एक कंपनी आहे, ती आहे महिंद्रा. तर महिंद्रा ही जी काही कंपनी आहे ती भरपूर जास्त ग्रोथ करते आहे मागच्या काही वर्षांपासून. यांचे जे काही ट्रॅक्टर आहे, टू व्हीलर, बाकीचे जे काही सेक्टर आहे त्यामध्ये हे खूप चांगली ग्रोथ करता आहेत. यांचे जे काही प्रोडक्ट आहे भरपूर मोठे यांचा प्रोडक्टचा पोर्टफोलिओ आहे, भरपूर सारे वेगवेगळ्या प्रकारचे हे प्रोडक्ट बनवतात. त्यानंतर आता GSTमध्ये तुम्हाला माहिती आहे की टॅक्सेस जे काही ते भरपूर कमी झाले आहेत. टॅक्सेस कमी झाल्यामुळं काय होतं आहे की भरपूर सारे जे काही व्यक्ती आहेत ते का आपले हे जे काही फोर व्हीलर आहे, कोणाला समजा ट्रॅक्टर घ्यायचा आहे, काही काही पॅसेंजर समजा व्हेकल घ्यायचे आहेत, त्यामध्ये भरपूर लोकांचा तिथं एक कल जो काही तो वाढतो आहे. त्यामध्ये महिंद्राला खूप मोठा एक बेनिफिट मिळालेला आहे, जशा प्रकारे GST आता आपला कमी झालेला आहे. त्यानंतर तिसरी एक गोष्ट की यांची ग्रोथ पण भरपूर चांगली आहे. यांचे तुम्ही जर समजा ROE बघितले, ROCE बघितली, यांची सेल्स ग्रोथ आपण जर बघितली, प्रॉफिट ग्रोथ जर बघितली तर मागच्या 5 वर्षांपासून, मागच्या 3 वर्षांपासून हे लगातार खूप चांगल्या प्रकारे ग्रो करता आहेत. त्यानंतर चौथी गोष्ट जर आपण जर बघितली तर यांची ब्रँडिंग पण भरपूर स्ट्रॉंग आहे. भरपूर साऱ्या गाड्या तुम्हाला माहिती असणार आहे, जसं की थार तुम्हाला माहिती असणार आहे, समजा ट्रॅक्टरमध्ये पण भरपूर सारे ब्रँड आहेत महिंद्राचे, त्यांची ब्रँडिंग पण भरपूर जास्त स्ट्रॉंग आहे. यांचे भरपूर जास्त जे काही प्रोडक्ट आहेत ना ते पूर्ण भारताभरामध्ये प्रसिद्ध आहेत आणि त्या ब्रँडिंगमुळं पण कित्येक जे काही व्यक्ती आहे ते कंटिन्युअसली ती जी काही गाडी आहे किंवा तो ट्रॅक्टर आहे ते खरेदी करतात. त्यामुळे पण यांना ब्रँडिंगमुळे पण खूप जास्त बेनिफिट मिळतो. सो 3840पासून जर 3543 जर बघितलं तर खूप जास्त करेक्ट नाही झालेला आहे, बट थोडंसं आपल्याला करेक्टमध्ये हा जो काही शेअर आहे तो मिळतो आहे. तर हा पण शेअर तुम्ही नक्की इथं याच्यावर लक्ष ठेवू शकता आहात. आणि तुम्हाला जर चांगला जर वाटला तर ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये हा खूप चांगला शेअर आहे बाकीच्या कोणत्याही शेअर्सपेक्षा. ठीक आहे. त्यानंतर पुढचा आपला जे महत्त्वाचा शेअर आहे तो आहे झेन टेक्नॉलॉजीज. हा जो काही शेअर आहेत ना, यांनी मागच्या काही वर्षांमध्ये खूप जास्त ग्रोथ केलेली आहे. ही जी काही कंपनी आहे ती मेनली काम करते सॉफ्टवेअर बनवण्यामध्ये आणि मेनली ही जी काही कंपनी आहे ती काम करते जे पण आपली आर्मी आहे किंवा नेव्ही आहे किंवा आपली जी काही एअरफोर्स आहे, म्हणजे मिलिटरीसाठी महत्त्वाचे सॉफ्टवेअर बनवण्याचं ही जी काही कंपनी आहे ती काम करते आहे. आणि मागच्या काही वर्षांमध्ये मिलिटरीमध्ये भरपूर जास्त आत्मनिर्भर भारतच्या अंडर जे काही आहे भरपूर जास्त गोष्टी सरकार काय ध्यान देतं आहे की आपल्याला भारतामध्येच करायचे आहे. सो सॉफ्टवेअर पण आपल्याला इथंच बनवायचे आहेत भारतामध्ये. आपल्याकडे आता एवढे मोठे वॉरशिप्स बनवले जात आहेत, एवढे मोठे एअरक्राफ्ट बनवले, मग त्या प्रत्येक गोष्टीमध्ये सॉफ्टवेअर तर लागणार आहे. मग हे महत्त्वाचे जे काही सॉफ्टवेअर आहे ते बनवण्याचं ही कंपनी काम करते आणि ही सर्वात प्रमुख कंपनी आहे सॉफ्टवेअर बनवण्यामध्ये पूर्ण भारताभरामध्ये. आणि त्याच्यामुळं काय झालेलं आहे की मागच्या काही वर्षांमध्ये आता डिफेन्स सेक्टर एवढं जास्त ग्रो केलेलं आहे, त्यामुळं याच्यामध्ये पण खूप जास्त ग्रोथ झाली. ही कंपनीने भरपूर प्रॉफिट कमवलेला आहे आणि कितीतरी पटीने यांचे जे काही प्रॉफिट आहे तो कंटिन्युअसली वाढतो आहे. त्यामुळं यांची जी काही ऑर्डर बुक आहे ती पण भरपूर मोठी आहे तसं, कारण गव्हर्नमेंटने यांना खूप मोठे मोठे ऑर्डर जे काही ते ऑलरेडी देऊन ठेवलेलं आहे. ठीक आहे. त्यामुळे ह्या जो काही शेअर आहे ना, याची कंपनीची जी काही शेअर आहे तो पण भरपूर जास्त वाढलेला होता. तसं 2625 रुपयापर्यंत याच्या कंपनीचा जो काही शेअर आहे तो गेलेला होता. पण त्यानंतर या कंपनीचा जो काही शेअर आहे तो आता मार्केट जेव्हा करेक्ट झाला तेव्हा भरपूर जास्त खाली आलेला आहे. आणि आत्ता हा जो काही शेअर आहे ना तो आपल्याला फक्त 1287 रुपयामध्ये मिळतो आहे. सो खाली येता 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 हा जो काही शेअर आहे तो जवळपास तुम्हाला आता म्हणजे अर्ध्या किमतीला मिळतो आहे. तो 2600 रुपयाला जर बघितलं तर त्याचं व्हॅल्युएशन खूप जास्त होतं, पण आत्ता जर बघितलं आपल्याला खूप कमी व्हॅल्युएशनमध्ये हा जो काही शेअर आहे तो मिळतो आहे, ज्याची क्वालिटी पण खूप चांगली आहे. आणि इम्पॉर्टंट काय बघा, शेअर जरी खाली आला असला तरी पण यांच्याकडे ऑर्डर बुक खूप मोठी आहे. आज पण हे लीडर आहे टेक्नॉलॉजीमध्ये त्या सेक्टरमध्ये आणि गव्हर्नमेंटचा या सेक्टरला भरपूर जास्त पुश आहे की डिफेन्सवर भविष्यामध्ये पण भरपूर जास्त खर्च होणारच आहे कंटिन्युअसली. सो त्यामुळं हा जो काही शेअर आहे याला भविष्यामध्ये पण चांगली मागणी राहणार आहे, तर याकडे पण तुम्ही नक्की लक्ष ठेवू शकता.
त्यानंतर पुढची एक कंपनी आहे, ती आहे बजाज फायनान्स. बजाज फायनान्स जर बघितली, यांनी पण भरपूर जास्त रिटर्न्स काढून दिले आहे इन्व्हेस्टर्सला. मागच्या 2-3 वर्षांपासून जर बघितलं तर एक चांगले रिटर्न्स बजाज फायनान्सने काढून दिले आहे. कारण पूर्ण भारतामध्ये आपण जर बघितलं ना, तर जे काही लोन्स आहे किंवा क्रेडिट आहे याची डिमांड खूप जास्त वाढते. भरपूर जास्त लोक लोन घेत आहेत. पहिले लोक लोन घ्यायला घाबरत होते, पण आत्ता भरपूर सारे लोक लोन घेत आहेत. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे EMIचं कल्चर खूप जास्त वाढलेलं आहे आणि याच्यामध्ये बजाज फायनान्स खूप जास्त पुढे आहे. जे पण आपले मोबाईल घेतले आता आहेत, कोणी कार घेता आहे, कोणी काही घरामध्ये काही वस्तू घेता आहे समजा, त्यामुळे EMIनी भरपूर जास्त जे काही गोष्टी ते घेतल्या जात आहे आणि या सगळ्या गोष्टींमध्ये बजाज फायनान्स खूप जास्त पुढं आहे. जास्तीत जास्त जे काही फायनान्स आहे ते बजाज ऑलमोस्ट सगळ्यात जास्त पुढे आहे. आपण जर फायनान्समध्ये जर बघितलं तर EMIमध्ये आपण जर बघितलं तर यांचे खूप जास्त ग्रोथ आहे. जास्तीत जास्त गोष्टी EMIने देता आहेत आणि बरोबर ते पैसे तसे वसूल पण करत आहेत. त्यांची जी काही ॲसेट क्वालिटी आहे ती पण चांगली आहे, म्हणजे NPS पण जास्त जसं होत नाही. त्यामुळं काय होतं आहे की आपल्याला एक चांगल्या क्वालिटीचे जो काही शेअर आहे तो आपल्याला इथं मिळतो आहे. आणि हा जो काही शेअर जर बघितला तर जवळपास 1100 रुपयापर्यंत गेलेला होता, म्हणजे 1100 रुपयापर्यंत हा शेअर जाऊन आता परत एकदा हा जो काही शेअर आहे तो सध्या आपल्याला 927 रुपयाला मिळतो आहे. आणि या कंपनीची एक स्ट्रॉंग रेटिंग आहे आणि हे जे काही मार्केट आहे ना ते कंटिन्युअसली ग्रो करत आहे. भरपूर जास्त जे काही लोक आहेत ते EMIनी सगळ्या गोष्टी घेत आहेत आणि ते भविष्यामध्ये अजून जास्त वाढणार आहे. सो या कंपनीला पण याच्यामुळे खूप जास्त बेनिफिट होणार आहे. सो या पण शेअरवर तुम्ही नक्की यावर्षी लक्ष ठेवू शकता. त्यानंतर पुढचा आपला जो काही शेअर आहे तो आहे हिंदुस्तान कॉपर. तर कॉपरविषयी ना मागच्या काही दिवसांपासून खूप जास्त चर्चा सुरू आहे. तर भरपूर व्यक्तींनी मला विचारलेलं आहे. तसं आता मी आपल्या या कोर्समध्ये नंतर कॉपरविषयी पण चर्चा करणार आहे, जेव्हा आपण गोल्ड सिल्वरविषयी चर्चा करू तेव्हा. पण कॉपरमध्ये ज्यांना पण इन्व्हेस्टमेंट करायची आहे ना, की कॉपरची पण सर खूप जास्त डिमांड वाढते आहे, कॉपर पण एवढं जास्त यूज केलं जातं आहे, मग कॉपरमध्ये पण तुम्ही पाहिजे तर इन्व्हेस्टमेंट करू शकता आहात. ठीक आहे. कॉपरमध्ये ज्यांना पण इन्व्हेस्टमेंट करायची, हा जो काही शेअर आहे तो ऑलमोस्ट सर्वात जास्त बेस्ट आहे कॉपरमध्ये, कारण कॉपरचा कोणता ETF येत नाही. तर कॉपरमुळे यांना खूप जास्त बेनिफिट होते. त्यामुळे मागच्या तुम्ही जर आता 2-3 महिन्यापासून जर बघितलं तर याच्यामध्ये खूप जास्त ग्रोथ झालेली आहे. पण आता थोडंसं मार्केट खाली आलेलं आहे, तर हा जो काही शेअर आहे थोडंसं तुम्हाला एक घेण्याचा चान्स आहे इथं. सो कॉपरची जी काही डिमांड आहे कंटिन्युअसली वाढते आहे, एक्सपान्शन यांचं खूप चांगलं होतं आहे, याचे जे काही फायनान्शियल आहे ते पण खूप स्ट्रॉंग आहे, कारण कॉपरची डिमांड वाढल्यामुळं काय होतं, कॉपरची किंमत वाढते कंटिन्युअसली. कॉपरची किंमत वाढल्यामुळे यांना फायदा होतोय, कारण हे कॉपरमध्ये काम करतात, कॉपर बनवण्याचं काम करतात, कॉपर मायनिंगचं काम करतात आणि गव्हर्नमेंटची पण यांना बॅकिंग आहे, कारण ही एक सरकारी कंपनी आहे. ठीक आहे.
सो कंटिन्युअसली हा शेअर वर जात होता, पण आता त्याला थोडासा ब्रेक लागलेला आहे. ठीक आहे, तर 576पर्यंत हा शेअर गेलेला होता, पण त्यानंतर आता थोडासा रिट्रेस झालेला आहे, 530पर्यंत आलेला आहे. तर इथं आपल्याला चान्स आहे, कारण बघा जेव्हा आपण कोणताही शेअर कंटिन्युअसली वाढतो तेव्हा जर आपण खरेदी केला तर थोडंसं तिथं रिस्क असतं. पण आता हा शेअर थोडासा रिट्रेस होऊन खाली आलेला आहे 530 रुपयाला. तर आता हा जो काही शेअर आहे तुम्ही नक्की खरेदी करू शकता आहात. नंतर कॉपरची डिमांड जशी जशी वाढत राहील तशी या शेअरमध्ये एक चांगली ग्रोथ ह्यावर्षी होऊ शकते आहे आणि पुढं पण चांगली एक ग्रोथ होऊ शकते आहे. तर हा पण एक चांगला आपल्यासाठी कंटेस्टंट आहे. या पण शेअरवर तुम्ही 2026मध्ये नक्की नजर ठेवू शकता आहात. त्यानंतर पुढचा एक स्टॉक आहे आपला, तो आहे ITC. ठीक आहे, ITC हा जो काही स्टॉक आहे त्याच्यामध्ये पण भरपूर जास्त जसं ग्रोथ तर यांची चांगली आहे, यांचा डायव्हर्सिफाय चांगला बिझनेस आहे तसं, आणि डिमांड पण यांच्याकडे भरपूर आहे. FMCGमध्ये ही कंपनी मेनली काम करते. तर ही जर कंपनी जर आपण बघितली ना तर आता GST मध्ये कमी झाले आहे, तर हे जे काही प्रोडक्ट आहे ना ते त्या प्रमाणात थोडेसे स्वस्त झाले आहेत, त्यामुळं भरपूर जास्त डिमांड जी काही ती वाढते आहे. आता टॅक्सेस पण आपले कमी झाले आहे, तुम्हाला माहिती असणार आहे. टॅक्सेस कमी झाल्यामुळं काय होतं, जास्तीत जास्त लोक खर्च करणार आहे मार्केटमध्ये, आणि त्याच्यामुळे अशा प्रकारचे जे काही कंपनी आहेत त्यांना भरपूर जास्त बेनिफिट होणार आहे FMCGच्या कंपन्यांना. सो ITC पण एक चांगली कंपनी आहे, याच्यामध्ये पण भरपूर जास्त असं करेक्शन झालेलं आहे. 500 रुपयापर्यंत या कंपनीचा शेअर गेलेला होता. 500 रुपयाचा जो काही शेअर आहे तो आता आपल्याला फक्त 323 रुपयाला मिळतो आहे. तर ITCमध्ये भरपूर जास्त करेक्शन झालेलं आहे. या शेअरवर पण तुम्ही नक्की इथं नजर ठेवू शकता आहात. फक्त सध्या आपल्याला 323 रुपयाला हा जो काही शेअर आहे तो मिळतो आहे. आपली आता पुढची कंपनी आहे ती आहे RVNL. RVNLचा जो काही शेअर आहे भरपूर वेळेला मी चर्चा केलेली आहे. आजपेक्षा तुम्ही 2-3 वर्षांपूर्वी जर बघितलं ना तर हा जो काही शेअर आहे तो तुम्हाला फक्त 25-30 रुपयाला मिळत होता. आणि माझ्या कॉन्टॅक्टमध्ये भरपूर जे काही लोक आहेत त्यांनी 27 रुपयाला 28 रुपयाला पण हा जो काही शेअर आहे तो घेतलेला आहे. 27-28 रुपयाला आपण हा जो काही शेअर आहे तो घेतलेला आहे. आणि त्यानंतर या शेअरमध्ये कंटिन्युअसली ग्रोथ झालेली आहे. इतकी ग्रोथ झाली आहे की हा सर 300 रुपयापर्यंत गेला, 400 रुपयापर्यंत गेला. भरपूर लोकांनी 200-250 रुपयाला किंवा 300 रुपयाला पण घेतलेला आहे त्या टाईमला, याच्यामध्ये जेव्हा ग्रोथ झाली होती. तर हा जो काही शेअर आहे तो वर जाता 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 हा शेअर 600-650 रुपयापर्यंत वर गेला होता. कारण रेल्वेच्या सेक्टरमध्ये खूप जास्त डिमांड होती, रेल्वेच्या सेक्टर खूप जास्त चर्चेत होतं. तर हा शेअर 2024मध्ये भरपूर जास्त वर गेला होता त्या टाईमला, कारण रेल्वेचे सगळे शेअर वर जात होते. तो 645 रुपयापर्यंत हा शेअर गेला होता. पण 2025मध्ये जर बघितलं त्याला ब्रेक लागला आणि हा जो काही शेअर आहे तो खाली आलेला आहे. तर ही पण खूप महत्त्वाची कंपनी आहे. RVNL ही जी काही कंपनी आहे ना ती मेनली जी काही आपले रेल्वे आहेत ना त्या रेल्वेचा फायनान्सचं काम करते.
फायनान्सचं मॅनेज करण्याचं ही कंपनी नेमकं काम करते आणि रेल्वेचा खूप जास्त फोकस आहे याच्यामध्ये. आणि यांचे जसं भरपूर सारे क्लीन एनर्जीचे प्रोजेक्ट पण आहेत पूर्ण भारताभरामध्ये. गव्हर्नमेंट त्याला भरपूर जास्त सपोर्ट करते, कारण ही गव्हर्नमेंट कंपनी आहे. सो त्याचा पण आपल्याला एक बेनिफिट आहे. सो RVNL ही जी काही कंपनी आहे आणि रेल्वेमध्ये तसं पण काही प्रायव्हेट सेक्टरमधल्या एवढ्या कंपन्या नाही आहे, त्याच्यांना पण रेल्वेमध्ये इंटरेस्ट आहे. तर हा शेअर खूप चांगला आहे. हा शेअर तुम्हाला फक्त आता अर्ध्या किमतीमध्ये मिळतो आहे. सो या शेअरमध्ये पण खूप चांगली ग्रोथ जी काही ती होऊ शकते आहे 2026मध्ये आणि पुढे पण. तर 645 रुपयाचा जो काही शेअर आहे तो तुम्हाला फक्त आता 325 रुपयाला मिळतो आहे. या कंपनीकडे पण तुम्ही नक्की नजर ठेवू शकता. त्यानंतर पुढचं आपला एक लास्ट कंपनी आहे, ती आहे वरुण बेवरेजेस. तर ही जी काही कंपनी आहे ती काय काम करते मेनली, तर जे पण तुम्ही आपल्याकडे प्रोडक्ट बघितले त्यामध्ये मेनली समजा पेप्सी आहे, हे आहे, तर जे पण कोल्ड्रिंक्स आहेत ना ते बनवण्याचं ही कंपनी काम करते. तुमच्या आजूबाजूला जे पण तुम्ही कोल्ड्रिंक बघतात त्यातले भरपूर सारे जे काही कोल्ड्रिंक आहे ती हीच कंपनी बनवते, वरुण बेवरेजेस. आणि पेप्सी पण बनवण्याचं काम हीच कंपनी करते. ॲक्च्युलीमध्ये पेप्सी ही वेगळी कंपनी आहे अमेरिकेची, बट पेप्सीने यांना कॉन्ट्रॅक्ट दिला आहे का तुम्ही भारतामध्ये बनवा आणि पेप्सीचं मग विकण्याचं काम आहे. तर पेप्सीसुद्धा बनवण्याचं ही कंपनी काम करते. तर भरपूर एक ट्रेडेबल कंपनी आहे. मागच्या कित्येक वर्षांमध्ये या कंपनीने खूप चांगली ग्रोथ दाखवलेली आहे. आणि तुम्हाला माहिती आहे आता पूर्ण भारतामध्ये ते एक कल्चर वाढून गेलेलं आहे की भरपूर जास्त जे काही कोल्ड्रिंक्स आहे ते आपल्याकडे पिल्या जात आहेत. आणि हे आहे ना आता फक्त पेप्सीवर अवलंबून नाही आहे, त्यांनी भरपूर साऱ्या स्वतःच्या पण कोल्ड्रिंक्स काढलेल्या आहेत आणि त्या खूप चांगल्या प्रकारे काम करते. तुमच्या आजूबाजूला तुम्हाला भरपूर साऱ्या कोल्ड्रिंक्स मिळतील का ज्या पेप्सी का ज्या यांनी बनवलेल्या आहेत वरुण बेवरेजेसनी. तर हे खूप चांगली ग्रोथ करता आहेत आणि भविष्यामध्ये पण या सेक्टरमध्ये चांगली ग्रोथ असणार आहे, कारण लोक कोल्ड्रिंक्स तर पिताच आहेत. छोट्या छोट्या शहरांमध्ये पण आता कोल्ड्रिंक जे काही ते अवेलेबल आहे, सगळीकडे अवेलेबल आहे आणि सगळे लोक पिता पण आहे कंटिन्युअसली. ठीक आहे, तर जे फायनान्शियल पण चांगले स्ट्रॉंग आहेत, कंपनी ही कंटिन्युअसली चांगला प्रॉफिट करते आहे, चांगल्या प्रकारे वर्क करते आहे. मध्ये मध्ये यांचे जे काही प्रॉफिट आहे ते समजा कमी होतात, जेव्हा पण समजा हिवाळ्याचे किंवा पावसाळ्याचे समजा दिवस आहेत तेव्हा थोडंसं यांची जी काही सेल्स आहे ती कमी होते, बट बाकी नंतर त्याची जी काही भर आहे ती उन्हाळ्यामध्ये निघून जाते. ठीक आहे, सो अशा प्रकारे कंपनी चांगल्या प्रकारे काम करते आहे. बाहेरच्या देशांमध्ये पण यांचं एक्सपान्शन जे काही ते चालू आहे आणि पूर्ण भारतामध्ये यांचं खूप स्ट्रॉंग डिस्ट्रीब्युशनचं नेटवर्क आहे. कित्येक लाखो जे काही छोटे छोटे दुकानं आहेत त्यापर्यंत ही जी काही कंपनी आहे ती पोहोचलेली आहे. जसं मी आधी पण सांगितलं, यांचे जे काही प्रोडक्ट पोर्टफोलिओ आहे ना तो भरपूर मोठा आहे. भरपूर प्रकारचे ही कंपनी प्रोडक्ट बनवते. पहिले जी काही कंपनी आहे ती फक्त पेप्सीच बनवत होती, पण नंतर यांनी स्वतःचे सुद्धा भरपूर सारे प्रोडक्ट्स काढायला सुरुवात केली आहे. का ते स्वतःच बनवतात आणि स्वतःच विकतात, त्याच्यामुळे पण यांना खूप जास्त बेनिफिट मिळतोय. सो आपली रिस्क पण याच्यामध्ये कमी होऊन जाते, कारण ते फक्त पेप्सीवर अवलंबून नाही आहे, तर भरपूर साऱ्या प्रोडक्ट्सवर अवलंबून आहे. ही गोष्ट इम्पॉर्टंट आहे. याच्यामध्ये पण जर आपण बघितलं तर हा जो काही शेअर आहे तो 600 80 रुपयापर्यंत जवळपास हा शेअर गेलेला होता. त्याच्या हायपर्यंत जर बघितलं 680 रुपयापर्यंत गेला होता, पण आत्ता जर बघितलं तर हा शेअर आपल्याला फक्त 474 रुपयाला मिळतो आहे. सो त्या हिशोबाने आपण जर बघितलं तर भरपूर चांगली एक ग्रोथ जी काही ते आपल्याला या शेअरमध्ये बघायला मिळू शकते आहे. कारण आत्ता जो काही शेअर आहे तुम्हाला जवळपास 30-40% डिस्काउंटमध्ये मिळतो आहे हा शेअर. 474 रुपयाला फक्त याचा जो काही भाव आहे तो चालू आहे. तर या पण शेअरकडे तुम्ही नक्की नजर ठेवू शकता. हा तुमच्या प्रकारे तुम्हाला अनालिसिस करून डिसाईड करायचं आहे कोणते शेअर खरेदी करायचे आणि कोणते नाही करायचे आहे. तर अशा प्रकारे आपला आजचा जो काही व्हिडिओ आहे तो इथं पूर्ण झालेला आहे. I hope की तुम्हाला 10चे 10 शेअर्सविषयी माहिती मिळालेली असणार आहे. यापैकी तुम्हाला कोणत्या शेअर्समध्ये इंटरेस्ट आहे तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. व्हिडिओला जर तुम्ही अजूनपर्यंत लाईक केलं नसेल तर लाईक करायचं आहे आणि कमेंटमध्ये मला सांगायचं आहे ह्या शेअर्समध्ये तुम्ही कोणता शेअर खरेदी करणार आहात, तुम्हाला कोणता शेअर इंटरेस्टिंग वाटतो ते पण मला सांगा आणि तुमच्या आजूबाजूला ज्यांना पण इन्व्हेस्टमेंट करायचं आहे त्यांच्यासोबत पण हा व्हिडिओ तुम्ही नक्की शेअर करायचा आहे. धन्यवाद.